प्रश्न क्रमांक एक, कोणत्या देशात डॉन नावाचा न्यूजपेपर आहे? एक पाकिस्तान, दोन अफगाणिस्तान, तीन ऑस्ट्रेलिया, चार भारत. उत्तर जाणून घेण्याआधी चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, पाकिस्तान. प्रश्न क्रमांक दोन, संगणकाचा जनक कोणाला म्हणतात? एक चार्ल्स बॅबेज, दोन कार्ल मार्क्स, तीन न्यूटन, चार एडिसन. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, चार्ल्स बॅबेज. प्रश्न क्रमांक तीन, जगातील सर्वात मोठा खंड कोणता? एक आफ्रिका, दोन युरोप, तीन आशिया, चार ऑस्ट्रेलिया. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, आशिया. प्रश्न क्रमांक चार, आकाशातील ताऱ्यांच्या समूहाला काय म्हणतात? एक तारिका मंडल, दोन आकाशगंगा, तीन दीर्घिका, चार तेजोमेघ. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, आकाशगंगा. प्रश्न क्रमांक पाच, भारतामध्ये मतदानाचा अधिकार कोणत्या वयापासून दिला जातो? एक सोळा वर्ष, दोन अठरा वर्ष, तीन वीस वर्ष, चार बावीस वर्ष. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, अठरा वर्ष. प्रश्न क्रमांक सहा, मौर्य साम्राज्याची स्थापना कोणी केली? एक बिंदुसागर, दोन अशोक, तीन चंद्रगुप्त, चार छत्रसाल. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, चंद्रगुप्त. प्रश्न क्रमांक सात, महाराष्ट्र दिन कधी साजरा केला जातो? एक फेब्रुवारी चौदा, दोन एप्रिल पंधरा, तीन एक मे, चार नोव्हेंबर सव्वीस. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, एक मे. प्रश्न क्रमांक आठ, लीप वर्षामध्ये एकूण किती दिवस असतात? एक तीनशे पासष्ट, दोन तीनशे सहासष्ट, तीन तीनशे सत्तर, चार तीनशे पंचाहत्तर. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, तीनशे सहासष्ट. प्रश्न क्रमांक नऊ, कोणता देश पूर्णपणे वाळवंटाने वेढलेला आहे जिथे एकही नदी नाही? एक मालदीव, दोन सौदी अरेबिया, तीन लिबिया, चार ओमान.
तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, लिबिया. प्रश्न क्रमांक दहा. कोणत्या भारतीय शहरात पहिल्यांदा वीज आली होती? एक मुंबई, दोन कोलकाता, तीन दार्जिलिंग, चार चेन्नई. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, कोलकाता. प्रश्न क्रमांक अकरा. दिल्लीचा लाल किल्ला कोणी बांधला? एक हुमायूं, दोन अकबर, तीन शाहजहा, चार बिजापूर. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, शहाजहा. प्रश्न क्रमांक बारा. जगातील सर्वात जुनी ज्ञात ममी कोणत्या देशात सापडली होती? एक मिस्र, दोन पेरू, तीन चीन, चार तुर्की. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पेरू. प्रश्न क्रमांक तेरा. कोणत्या देशाचा झेंडा सर्वात जुना आहे आणि आजही वापरला जातो? एक जपान, दोन फ्रान्स, तीन डेन्मार्क, चार इंग्लंड. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, डेन्मार्क. प्रश्न क्रमांक चौदा. कांदा जास्त प्रमाणात खाल्ल्याने कोणती समस्या निर्माण होऊ शकते? एक मधुमेह, दोन कावीळ, तीन मुतखडा, चार पोटात मुरडा. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, पोटात मुरडा. प्रश्न क्रमांक पंधरा. घोरपडीचा उपयोग कोणत्या सांधेदुखीसाठी केला जातो? एक कॅन्सर, दोन मुतखडा, तीन रक्तदाब, चार मनगटाचे विकार. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, मनगटाचे विकार. प्रश्न क्रमांक सोळा. शेंगदाणे खाल्ल्याने शरीरात कोणती ताकद वाढते? एक केसांची वाढ, दोन बुद्धी, तीन उंची, चार ताकद. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, ताकद. प्रश्न क्रमांक सतरा. चंद्रावर सर्वप्रथम पाणी शोधणारा देश कोणता? एक भारत, दोन अमेरिका, तीन चीन, चार फ्रान्स. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, भारत. प्रश्न क्रमांक अठरा. कोणत्या प्राण्याचे हृदय डोक्यात असते? एक कोळी, दोन झुरळ, तीन ऑक्टोपस, चार मुंगी.
तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, ऑक्टोपस. प्रश्न क्रमांक एकोणीस. जगातील सर्वात मोठा प्राणी कोणता आहे? एक हत्ती, दोन सिंह, तीन निळा व्हेल, चार घोडा. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, निळा व्हेल. प्रश्न क्रमांक वीस. गुगल कंपनीची स्थापना कोणत्या साली झाली? एक एकोणीसशे पंच्याण्णव साली, दोन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली, तीन दोन हजार साली, चार दोन हजार चार साली. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली. प्रश्न क्रमांक एकवीस. माणूस सर्वात जास्त कोणत्या रंगाने आकर्षित होतो? एक हिरवा, दोन निळा, तीन लाल, चार पिवळा. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, लाल. प्रश्न क्रमांक बावीस. ब्लूटूथ हे नाव कुठून आले? एक एका राजापासून, दोन एका प्राण्यापासून, तीन एका ग्रहापासून, चार एका संगणकशास्त्रज्ञपासून. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एका राजापासून. प्रश्न क्रमांक तेवीस. भारतात सर्वात जास्त कॉफी कोणत्या राज्यात तयार होते? एक कर्नाटक, दोन केरळ, तीन तमिळनाडू, चार आसाम. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, कर्नाटक. प्रश्न क्रमांक चोवीस. भारतातील पहिली महिला अंतराळवीर कोण होत्या? एक कल्पना चावला, दोन सुनीता विल्यम, तीन तेजस्विनी सावंत, चार सुषमा स्वराज. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, कल्पना चावला. प्रश्न क्रमांक पंचवीस. भारतातील पहिला नोबेल पारितोषिक विजेता वैज्ञानिक कोण होते? एक सी व्ही रमण, दोन होमी भाभा, तीन सत्येंद्रनाथ बोस, चार विक्रम साराभाई. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सी व्ही रमण.